आगामी विधानसभा निवडणूक जाहीर होण्याआधीच राज्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी सहाव्यांदा उपोषणाला सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे पंढरपूरमधून आदिवासीतून आरक्षण द्या या मागणीसाठी धनगर समाजातील नेते उपोषणाला बसले आहेत. त्यामुळे आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. धनगर समाजाच्या मागणीनंतर आदिवासी आमदारांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. धनगर समाजाला आदिवासीमधून आरक्षण दिलं तर पंचवीस आदिवासी आमदार आणि चार खासदार राजीनामा देऊ, असा इशारा शरद पवार गटाचे आमदार सुनील भुसारा यांनी दिलाय. आमदार सुनील भुसारा यांच्या वक्तव्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. शरद पवार गटाचे आमदार सुनील भुसारा हे दिल्ली दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान सुनील भुसारा यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर भाष्य केले. धनगर समाजाला आरक्षण देण्याला आमचा अजिबातच विरोध नाही, पण आदिवासींमधून आरक्षण देऊ नका ही आमची भूमिका आहे. तुम्ही आदिवासीमधून आरक्षण दिलं तर सर्वपक्षीय पंचवीस आदिवासी आमदार आणि चार खासदार राजीनामा देऊ आणि मग रस्त्यावरील लढाई लढणार. आम्ही सोमवारी याबाबत बैठक आयोजित करून आमचा निर्णय घेणार आहोत, असा इशारा सुनील भुसारा यांनी दिला आहे.